सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी सौ अनुराधा सुरेंद्र भुसकट, परतवाडा सावित्री शक्तिपीठ शाखा. सध्याच सगळीकडे बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि बाप्पाला आवडणारा सगळ्यात आवडणारा खाऊ म्हणजे मोदक आणि तोच आज आपण करणार आहोत. तर एकदम साधा सोपा मोदक, अगदी घरात अवेलेबल असणाऱ्या वस्तूंपासून आपण हा मोदक करणार आहोत. तर चला बघूयात यासाठी लागणारे साहित्य. तर आपल्याला लागणाऱ्या साहित्यांमध्ये सर्वप्रथम आपण खोबरा किस घेतलेले आहे, गूळ घेतलेला आहे, हा किसलेला गूळ आहे, त्यासोबत कणिक ही थोडंसं मोहन आणि चवीपुरते मीठ घालून भिजवलेली कणिक आहे आणि थोडी विलायची पावडर आणि घरात अवेलेबल असतील तर अशी ड्रायफ्रूटची पावडर आपण करून घेऊ शकतो यामध्ये वापरण्यासाठी. आणि नसलं तरीही काही हरकत नाही, कारण गूळ आणि खोबऱ्याचे लाडू मोदक अतिशय छान लागतात चवीला. पातीसाठी जी लागणारी कणिक आहे ती आपण साधारण अर्धा तास आधी भिजवून घेतलेली आहे आणि आता ही सध्या छान अशी मुरलेली आहे. तर आपण याच्यापासून छान अशा छोट्या छोट्या पात्या लाटून घेतलेल्या आहे. याची जाडी अतिशय म्हणजे साधारण जाडी आहे याची आणि याच्यामध्ये आता आपण हे गूळ आणि खोबऱ्याचं केलेलं सारण याच्यामध्ये आपण भरणार आहोत. आपण ह्या अशा छोट्या छोट्या पात्या तयार करून घेतलेल्या आहे, साधारण मध्यम जाडीच्या आकाराच्या. आणि यामध्ये आपण हे तयार केलेलं जे मिश्रण आहे, खोबरं, गूळ आणि विलायची पावडर, थोडेसे ड्रायफ्रूट, अशा प्रकारे आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. तर आता मी तुम्हाला हा मोदक भरून दाखवणार आहे. आपण गूळ याच्यासाठी वापरलेला आहे की गुळामुळे वजनही वाढत नाही, आरोग्यासाठी चांगला असतो. तर अशा प्रकारे आपण जर त्याला घड्या घड्या मारत गेलो आणि हा मोदक अशा प्रकारे गोल फिरवला तर याला सुंदर आकार येतो. इकडे मी तेल किंवा आपण तुपाचा सुद्धा वापर करू शकतो. तर मी इथे तूप घेतलेलं आहे, गाईचं तूप वापरलेलं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे हा मोदक तयार केलेला आहे. हे सर्व मोदक मी तयार करून ठेवलेले आहेत. आपल्याला फक्त हे कढईला चिपकणार नाही, व्यवस्थित तूप तापवून घ्यायचं आहे. कढईला चिपकणार नाही याची दक्षता घ्यायची आहे, कारण कढईला जर चिपकलं तर तो गुळाचा पाक सर्व तेलामध्ये पसरून जातो. तर आपल्याला तळताना याची काळजी घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला हे मोदक छान तुपामध्ये किंवा तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, असे आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहे.
जर तुम्हाला तेल किंवा तूप खायचे नसेल तर तुम्ही हे मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा छान करून घेऊ शकता. खूप छान चव येते या गुळाची, गूळ आणि खोबऱ्याच्या मोदकाची. बघा अशा प्रकारे हे छान, आणि याच्यामध्ये कणकेमध्ये आपण मोहन घातलेलं असल्यामुळे ही पापडी पण खूप छान खरपूस होते आणि चवीला खूपच छान लागते. गरम मोदक छान तयार झालेले आहेत आणि नैवेद्य दाखवण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आपण आता गणपती बाप्पाला दाखवूया आणि आपण पण खाऊन बघूया. नक्की ट्राय करा, अगदी सोपी रेसिपी आहे आणि मला कमेंट्समध्ये कसे झाले जरूर कळवा.